तुम्ही बघा टायटल वाचला असेल की तुम्ही विद्यार्थी नव्हे स्पर्धक बना. तर हे गट ब पूर्वपरीक्षा जी झाली, लक्षात घ्या, 4 जानेवारीला, त्यानंतर म्हणजे त्या परीक्षेत <clears throat> जे लोक 60+ किंवा इव्हन 65+ जाण्याची शक्यता होती ते लोक जवळपास 10 ते 12 मार्कांनी कमी त्यांना म्हणजे आहेत असं बघा एकूण जाणवते. तर ह्या लोकांचा मोमेंटम एकदम चांगला होता, अभ्यास चांगला होता, पण दुर्दैवानं त्यांना तो फटका बसलेला आहे. इव्हन अलीकडच्या काही कंबाईनच्या एक्झाममध्ये 60+ स्कोर असूनसुद्धा ह्या गट बच्या परीक्षेला पहिल्या की नंतर ह्या लोकांचा स्कोर 52 ते 55 ही तर कुठेतरी अडकताना बघा दिसतोय. आता माझा बोलताना खरं तर हा वर्ग आहे, पण ज्या लोकांना पूर्वी 55 ते 60 मार्क येत होते त्या लोकांना पण बिलो 50 मार्क आलेले आहेत बघा, 44, 46, 48 वगैरे असं. तर म्हणजे एका बाजूला मी म्हणतोय की ह्या लोकांनी चांगला अतिशय अभ्यास केला होता, मोमेंटम जपला होता वगैरे काय, पण वस्तुस्थिती अशी आहे की ते आपण बघा विद्यार्थी म्हणूनच ते करत असतो, म्हणजे एक अकॅडमिक विद्यार्थी असतो ना तसा तो करत असतो. म्हणजे आता ते मटेरियलच्या पातळीवर असं नाही मला म्हणायचं, एकूणच मानसिकतेच्या पातळीवर सुद्धा म्हणजे अभ्यास एक त्याला लेबल दिलं की आपण जे करतो तेच, तोच अभ्यास, म्हणजे तीच पद्धत तोच अभ्यास असं बघा ते डोक्यात राहतं. पण ॲक्च्युअली ती गोष्ट खरी नाही. ही तर तीव्र प्रकारची स्पर्धा आहे आणि खऱ्या स्पर्धेची जाणीव नसण्यातून मग तो स्कोर कमी येतो. मग बघा एका बाजूला आपण असं मानतो की अभ्यास चांगला आहे, मोमेंटम चांगला आहे, मग त्यांनी सिली मिस्टेक केलेले, साधे साधे प्रश्न चुकवलेत, म्हणजे हिस्ट्री चुकलेत, इकॉनॉमी चुकलेत प्रश्न, तर मग एवढा तगडा कॅन्डिडेट असून सुद्धा मग असं का होतं? तर कुठं ना कुठं तरी ते ज्याला स्लगिशपणा म्हणतो किंवा एक गृहीत धरण्याचा जो प्रकार आहे तो स्वतःच्या धुंदीत असण्याचा जो प्रकार आहे तो बघा प्रकार असा तो आहे, म्हणजे लक्षात घ्या. तर त्यानंतर मग आता काय लोक स्वतःहून मार्गावर आलेत, म्हणजे लक्षात घ्या, पण काय लोकांचं म्हणजे ज्याला स्टॅग्नंट म्हणतो, म्हणजे ठप्प झाल्यासारखी गोष्ट झालेली आहे. आत्मपरीक्षण करायचं म्हणजे नेमकं काय, म्हणजे पण त्यापूर्वीच बर्नआउट झाल्यासारखं, म्हणजे आता बाबा माझ्या परीनं ते होणार नाही, माझ्या परीनं जेवढं झालं तेवढं मी केलं, पण काही लोकांनी ह्या सिली मिस्टेक स्वतःच्या मान्य केलीत. आता बहुतांश महाराष्ट्रातला जो वर्ग आहे ते सिली मिस्टेकला परत एक लेबल देतात, म्हणजे मार्किंग चुकणं, बबलिंग चुकणं किंवा प्रश्न नीट न वाचणं काय वगैरे असं. तर ह्या पलीकडच्या पण गोष्टी सिली मिस्टेकच असतात. म्हणजे ते बघा थोडक्यात मी जरा त्या लोकांनी आता काय करायला पाहिजे किंवा ॲटलिस्ट त्यांनी आपला दृष्टिकोन कसा ठेवायला पाहिजे त्याविषयी जरा मी बोलणार आहे. त्यातला पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगितलाच की तुम्ही अगोदर स्वतःला विद्यार्थी मानण्याच्या दशेतून तुम्ही स्पर्धक मानायला शिका. म्हणजे तुम्हाला ग्राउंडवरची खरी स्पर्धा तुम्हाला कल्पना येईल. स्वतःच्या धुंदीत आणि होतोय होतोय ते योग्यच होतंय, मी यावेळा सोडतच नाही. काहीतरी मोटिवेशनल व्हिडिओ स्ट्रॅटेजी शेवटच्या टप्प्यातले बघून जी भावना येते ती बघा तोडायला पाहिजे. आणि ते मेंटॉरिंग वगैरे जे प्रकार बाजारात चाललाय तो तर निव्वळ काय वेगळाच प्रकार आहे, त्याच्यावर न बोललेलंच बरं. म्हणजे ते कॅलिबर नसणारे लोक, म्हणजे लक्षात घ्या, इव्हन त्यात काय पोस्ट होल्डर सुद्धा आहेत, म्हणजे ते विद्यार्थी कुठं चुकतो काय चुकतो त्याच्यावर अभ्यास नसणारे, त्या विषयावर पकड असून काय करायचं, पण ते विद्यार्थ्याची मानसिकता, तो कुठं कच खाऊ शकतो, किंवा अभ्यास जरी झाला असला तरी त्या एक तासातलं जे काय प्रकार आहे, त्याची जी मानसिकता आहे किंवा त्याला जो येणारा ताण आहे जुन्या अपयशातला, त्याला तुम्ही कसं टॅकल करताय हे पण ह्या वेळेला बघा निर्णायक ठरलेत. नेहमीच ठरतात, पण ह्या वेळेला ते प्रकर्षानं ते जाणवतंय बघा. तर पहिल्यांदा जो एक कटुसत्य आहे ज्याला आपण म्हणू की आपण स्वतःला जे विद्यार्थी मानतो त्यातनं बाहेर काढून बाबा आपण आता स्पर्धक आहोत, तगडी स्पर्धा आहे, म्हणजे एका चुकीची सुद्धा मोठी शिक्षा आपल्याला भोगायला मिळणार आहे, हे पदोपदी माहीत पाहिजे, लक्षात घ्या. मग माणूस तो बरोबर ट्रॅकवर राहतो, ही पहिली गोष्ट. आता <clears throat> तुम्हाला तुमचाच राग येतो किंवा दया येते, मग असं का होतंय म्हणजे लक्षात घ्या. तर त्याच्या पाठीमागचं कारण आहे की तुम्ही काय एक गृहीत धरलेलं आहे की मी मेहनत केली म्हणजे निकाल हा पक्का आहे माझा, येणारच, मी 60+ जाणारच, मी मेहनत केली म्हणजे. असं नुसतं पॉझिटिव्ह स्वसंवाद किंवा बोलून सुद्धा चालत नाही. ते शेवटच्या टप्प्यात तुमचा कॉन्फिडन्स जपण्यासाठी ठीक आहे, पण एंटायर जी मागची जी प्रोसेस असते 2, 3, 4, 6 महिने, तिथं गृहीत धरून की आपण अभ्यास करतोय, माझा अभ्यास झालेला आहे आणि मी मेहनत केली म्हणजे निकाल येणारच, म्हणजे गृहीतकच चुकीचं आहे ना. तिथं ते सापेक्ष आहे, म्हणजे स्पर्धा कशी आहे, पेपर कसा आहे, तुम्ही एक तासात का तिथं काम कसं करणार आहे, ते काम चांगलं झालं तर रिझल्ट येणार आहे ना. ते असं अचानकच धरून नाही चालणार. मग तुमचा राग, दया हे जे काय येतं ते गृहीत धरण्यातनं हे येतं. हा बघा दुसरा पॉईंट आहे. तर ॲक्च्युली भ्रम चुकीचा कसा आहे हा, तर त्यात तुम्ही अभ्यास करता, तुम्ही मेहनत करता म्हणून तुम्हाला यश येत नसतं. तर रणनीतीला तुमची जी रणनीती आहे त्या एक तासातली रणनीती म्हणा, तुमची जी शिस्त आहे. आता काय लोकांनी असं बघा म्हटलं होतं मध्यंतरी, त्याला एक सेपरेट वाटल्यास व्हिडिओ बनवायला पाहिजे खरं तर. म्हणजे कसं की सर ते मोमेंटम मागं पुढं परीक्षा झाली आणि काय काय ते मोमेंटम नाही, तुम्ही शिस्तहीन आहात, शिस्त नाही हा प्रॉब्लेम आहे. मोमेंटम तुटलाच नव्हता तिथं. मोमेंटम म्हणजे शेवटी काय असतं, ते शिस्तीतनं घडतं ना, आवेग. तर त्यामुळे शिस्त नसण्यातनं ते बिघडतं. म्हणजे लगेच तुम्हाला बाह्य घटक प्रभावित करतो. माणूस आहे आपण मान्य आहे, पण आपला परफॉर्मन्स खाली येणे इतपत, आपल्या 1-2 वर्षाच्या मेहनतीचं पाणी होणे इतपत तुम्ही ते प्रभाव स्वतःवर पाडून घेणार आहे का, हा मुळात प्रश्न आहे, लक्षात घ्या. तर काय असतं तर खरं जर आत्मपरीक्षण तुम्हाला करायचं आहे असं भावनिक होऊन चालणार नाही. मी केलं होतं मग झालंच नाही मग आता काय करू वगैरे, त्या भावनिक होण्याला काय अर्थ नाही. मी तर म्हणेल मेकॅनिकल, ज्याला यांत्रिक होणं आपण असं म्हणतो, ते बघा घडायला पाहिजे. म्हणजे लक्षात घ्या, तर काय तर मी त्या आपल्या PROJECT CHHAYA MPSC ह्या टेलिग्राम चॅनलवर वारंवार बघा भाष्य असतं, प्रत्येक वेळा व्हिडिओ बनवणं किंवा काय ते शक्य नसतं, तर ते लिखाण सुलभ होतं माझ्यासाठी म्हणून मी पटपट पटपट मनात आलेलं तिथं मांडत असतो, लक्षात घ्या. तर ते तिथं सुद्धा मी सूचना केलेली होती की तुम्ही पेपर झाल्यानंतरचं अनालिसिस कसं करायला पाहिजे, ते व्हिडिओ बोटं फिरवत व्हिडिओ बघून त्याच्या अँसर शीट बघून अँसर काढून क्लासवाल्यांच्या नादी लागून काय चालणार नाही. स्वतः अहो ते प्रोसेस आहे, ते पुढच्या परीक्षेसाठी पायाभरणी असते, लक्षात घ्या, ते स्वतः करायचं काम आहे, तर ते करायला पाहिजे. आणि तुम्ही ते गट ब परीक्षेत प्रत्येक प्रश्न का चुकला त्याचं एक्झॅक्ट कारण म्हणजे लक्षात घ्या, ते त्याच्या पुढे नमूद करायला पाहिजे. आणि म्हणजे की जसा तो पूर्ण अर्धवटच वाचला होता का, योग्य प्रकारे ते एलिमिनेशन मी तिथं वापरलं का नाही, कन्सेप्ट माहीत होता पण अचानक गोंधळ झाला का, किंवा मला त्याच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं, तर मग पुन्हा ते काय करायचं, कॅटेगरायझेशन करायचं, म्हणजे गोंधळामुळं किती गेले, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग नसल्यामुळं किती प्रश्न चुकले, किंवा नुसतंच अंदाज गोळे मारले होते ते तसे कसे किती प्रश्न चुकले. मग तुम्हाला ते जसं आपण पायचान मानतो किंवा ते तुम्हाला कळेल किती टक्के प्रश्न त्या गोष्टीमुळे चुकले, किती टक्के ह्या गोष्टीमुळे चुकले, आणि मग योग्य ठिकाणी ते फोकस करायला तुम्हाला मग नोट्स असून त्याची वारंवार रिव्हिजन करून काय फायदा आहे. म्हणजे चुकांचं अनालिसिस अशा प्रकारे जर केलं नसेल तर ते घडणार नाही, लक्षात घ्या. म्हणजे ही यांत्रिक प्रोसेस आहे आणि त्यातनं तुमचा खरा दोष म्हणजे मोठा दोष कोणता, त्यापेक्षा थोडा मिडियम दोष कोणता, लहान दोष कोणता होत हे त्यातनं कळू शकेल, लक्षात घ्या. आणि सगळ्यात काय पण मी कायम म्हणतो बघा, स्पर्धा परीक्षेचा प्रवास म्हणजे लगेच असं नाही की पी हळद हो गोरी म्हणजे असं असतं बघा, तर तसं नसतं इथे. रोम एका दिवसात बांधून होत नाही असं पण म्हणतात, तर तशी दीर्घकाळातली ही प्रोसेस आहे पहिली गोष्ट. त्या दरम्यान म्हणजे चुका शोधत शोधत त्याच्यावर काम करत करतच पुढे जायचं असतं. तुम्ही आता एखाद्यानं क्वेश्चन पेपर सोडवला पण त्या चुका तुम्ही किती गांभीर्याने घेतल्या, त्या चुकांवर काम किती केलं, म्हणजे लक्षात घ्या. आणि ते जर योग्य प्रॉपर काम केलं असेल तर मग त्या चुका पुन्हा त्यांची पुनरावृत्ती त्या पेपरला झालेली नसते. तुमच्या चुकांची पुनरावृत्ती होत्या तिथं सुद्धा नक्की होत्या, म्हणजेच तुम्ही पूर्वी झालेल्या चुका पुरेशा गांभीर्याने घेतल्या असतील की, पण आणखी गांभीर्याने घेतलेल्या नव्हत्या, त्याच्यावर मजबूत काम केलेलं नव्हतं. आणि बहुतेक जणांचं तर काय असतं बरं का, बरीच जण वाचतात पण स्वतःवर प्रयोग करत नाहीत. एकच आपला घोकम जो असतो मळलेला मार्ग, त्या मार्गाने जातात, म्हणजे ते प्रयोग करत नाहीत स्वतःच्या तयारीमध्ये. म्हणजे लक्षात घ्या, हे पण एक असं असतं. आता काय लोक म्हणतात ना की चूक पूर्ण संपून गेल्यासारखं असतं, म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे त्याला बर्नआउट फेज किंवा आता नको नको असं होणं. तर ॲक्च्युली ते काय माहिती आहे का की ॲक्च्युली तुम्हाला इथं अभ्यास प्रोसेसचा थकवा आलेला नसतो, म्हणजे लक्षात घ्या, थकवा आलेला नसतो म्हणजे, पण तुम्ही मेहनत करता पण एकसुरी, त्याच्यात बदल नाही कसल्या प्रकारचा. म्हणजे तुम्हाला जर तिथं अपयश येत असलं तर त्यात तुम्ही बदल करत नाही, म्हणजे हा सगळ्यात मोठा दोष आहे. म्हणजे काय, तीच पद्धत, त्याच नोट्स, तोच कॉन्फिडन्स आणि तोच भ्रम, म्हणजे ह्या गोष्टी आहेत बघा. आणि मग ते एक ज्याला म्हणतो ना विशेष सायकल तयार होतं आणि मग ते दुष्टचक्र त्यात तुम्ही अडकवतात. तर सगळ्यात शेवटी ज्याला आपण म्हणतो ना रिॲलिटी काय आहे, तर ती तुमची बुद्धी किंवा तुमची क्षमता ती नाही, तर स्वतः तुम्ही तसं पुरेसे बदल आणि योग्य वेळी योग्य बदल म्हणजे ते तुम्ही स्वीकारत नाही आणि ते बदल स्वतःला बदलायची भीती असते किंवा इच्छा असली तर ते तुमच्याकडनं घडत नाही आणि तेच आहेत, म्हणजे लक्षात घ्या. तर तुम्ही आता ते ह्या त्या एक विशिष्ट त्या पेपरचा जर विचार केला तर काय गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की बाबा मी नेमका कुठं तिथं कमी पडलो, ते क्वेश्चन वाईज शोधून काढणं. आणि पूर्वी जर आता समजा लक्षला आपल्या ग्रुपला जर काय लोक असतील तर त्या लोकांनी ते काय करायला पाहिजे की आपण जे आयोगाचे आणि बाजारातले पेपर सोडवले होते त्यावेळेस अशाच चुका घडल्या होत्या का, मग ते काय होतंय बघा, ते पेपर पुरेशा गांभीर्यानं जर तुम्ही सोडवले नसतील तर मग तिथून जो तुम्हाला फायदा घेता यायला पाहिजे होता तो तुम्हाला ॲक्च्युअल पेपरमध्ये तो झालेला दिसत नाहीये. आणि कदाचित मग ते 40 पानी पेपर असणं, धावपळ होणं आणि ते काय सगळ्या महाराष्ट्रासाठी एकच पेपर होता ना, म्हणजे लक्षात घ्या, त्यामुळे तुमच्यासाठीच फक्त काही गोष्ट वेगळी होती असं पण काय नसतं. त्यामुळे मी तुम्हाला आत्ता बघा काय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर आत्मपरीक्षण करायचं असलं तर ते कसं करा आणि ते स्वतःत बदल का आवश्यक आहे आणि तो काय करणं अपेक्षित आहे तो बघा ते स्वतः शोधून काढलं पाहिजे आणि त्याप्रमाणे ते स्वीकारून पुढं गेलं पाहिजे. फक्त तिथं मी बर्नआउट झालो, माझी मलाच राग, दयाल काय ज्या भावना उत्पन्न झाल्या वगैरे त्या, तर ते ॲक्च्युली ते एक कडे म्हणजे तोच भ्रम, तोच कॉन्फिडन्स म्हणजे चुकीचा, आणि त्या भ्रमातनं त्या गोष्टी झाल्यात. आता ह्याच्या कारणांच्या पाठीमागं जर आणखी आपण खोलात गेलो तर ते विस्तृत बोलणं होईल, तर ते जात नाही. पण बघा मी जरा हे combine ला जो धक्का बसला होता ना 4 जानेवारीला, त्या अनुषंगानं मला जे काय काय वाटते वेगवेगळ्या पटडीतलं आहे का, तर आमच्या गोल्डमधल्या पण लोकांना मार बसलेला आहे ते कबूल करतो, पण अर्थात सगळ्यांनाच नाही बसलेला. मग 62 वर काय आहेत, 60 वर आहेत, मग ते कसं काय बरं, मग म्हणजे लक्षात घ्या हेच कसे आले, पण कॅलिबर असणारे सुद्धा मार खाल्लेला हे मात्र मान्य करावं लागेल. पण त्या लोकांना पण सांगेन की असं हे खोटं सांत्वन नाही, पण तुम्ही ते त्याच्या पाठी लागलं पाहिजे आणि शोधलं पाहिजे, खऱ्या कारणांच्या पाठीमागं लागलं पाहिजे, लक्षात घ्या. आणि आणि कोणत्याही प्रकारचा भ्रम डोक्यात असता कामा नये आणि त्या भ्रमातनंच त्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि ते काय ज्या लोकांना स्कोर यायचा आहे त्यांनी 60+ गाठलेलंच आहे. काय जागा बघता आणि जरा पेपरचा जे लेंदी होतात ते बघता किंवा आलेल्या प्रतिक्रिया बघता मेरिट खाली येईल, पण आपला पूर्वानुभव आहे ते खूप खाली असं येताना दिसत नाही, लक्षात घ्या. आणि जर आपला प्रवास इथं संपणारच असला तर ते भाग वेगळा आहे, पण जर तो संपणार नसला तर कठोर आत्मपरीक्षण करायला पाहिजे आणि त्यानंतर एक ज्याला म्हणतो ना ॲक्शन प्लॅन बनवायला पाहिजे आणि त्यावेळेला त्यावर चालायला पाहिजे, लक्षात घ्या. आणि त्यामुळं ह्या लक्षात घ्या, ह्या तुमच्या एक्झाम त्या अनुषंगाने की मी एक दोन व्हिडिओ आणखी बनवेन, तुम्हाला ते सहाय्यभूत नक्की ठरतील. आणि जर ते व्हिडिओ नाही आले तर तुम्ही लक्षात घ्या की PROJECT CHHAYA MPSC हे जर तुम्ही टेलिग्रामवर टाईप केलं तर तुम्हाला ते आपला चॅनल सापडेल आणि तिथं तुम्हाला जुने जरी लेख बघितले किंवा जे काही लिखाण बघितलं तर ते रिअल ज्याला म्हणतो ना आपण एक्सपिरियन्स जो असतो मुलांच्याकडून जो काही मिळालेला असतो तर त्याच्यावरच मी भाष्य करत असतो. तिथंसुद्धा तुम्हाला तुमच्या मनात असलेल्या प्रश्नांची उत्तरं तिथंसुद्धा तुम्हाला ते मिळू शकतात. तर ते तुम्ही जरूर तो चॅनल आपला फॉलो करा, बघा. तुम्हाला जर काय अजून विशिष्ट गोष्टीवर काय मी बोलायला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला तुम्ही टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ठीक आहे.